बातमी आहे, घरमालक भजनाला गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी आठ तोळे सोने व चार हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना वाडा तालुक्यात घडली आहे. दिनांक तेवीस जानेवारी रोजी जांभल्याचा पाडा आंबिस्ते येथील रहिवासी हिरामन सावंत यांच्या घरी रात्री नऊ ते बाराच्या सुमारास दरोडेखोरांनी घराच्या मागील बाजूनी मागील बाजून घरात शिरून आठ तोले सोन्याचे दागिने व चार हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना घडली आहे. हिरामन सावंत हे आपल्या परिवारासह रात्री भजनासाठी बुधावली या शेजारी असलेल्या गावामध्ये गेले होते. ते घरी रात्री साडेबारा वाजता पोहोचल्यानंतर त्यांना घरातील वस्तू इतरत्र प पडलेल्या अवस्थेत दिसल्या. त्यानंतर आपल्या घरातील सोन्याचे दागिने व पैसे गायब झाले असल्याचे त्यांना समजले. त्यानंतर त्यांनी तात्काळ घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. सदर या चोरीच्या घडलेल्या घटनेचा wada police अधिक तपास करत आहेत. सदर घरात कोणीही नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी आठ तोळे सोने लंपास केल्याच्या घटनेने परिसरात हाहाकार माजला आहे.